भारत पाकिस्तान या देशांमधील तणावाची स्थिती निर्माण झाल्यानंतर ठाणे पोलिसांनी शुक्रवारी एक बैठक घेतली. या बैठकीत सर्व पोलीस यंत्रणांना सतर्कतेच्या सूचना केल्या आहेत. गृह विभागानं दिलेल्या सूचनांनंतर ठाणे पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे यांनी पोलीस दलाला सूचना केल्या आहेत. कॉम्बिंग कारवाई तसंच स्व स्व संरक्षण घेण्याच्याही सूचना केल्या आहेत. भारत पाकिस्तानमध्ये तणावाची परिस्थिती झाल्यानंतर ठाणे पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे यांनी शुक्रवारी एक बैठक घेतली. यावेळेला सहपोलीस आयुक्त डॉक्टर ज्ञानेश्वर चव्हाण, अतिरिक्त पोलीस आयुक्त डॉक्टर पंजाबराव उगले यांच्यासह महत्त्वाचे अधिकारी उपस्थित होते. आयुक्तालय क्षेत्रातील धार्मिक स्थळं, रेल्वे स्थानकं, गर्दीची ठिकाणं, संवेदनशील परिसर या ठिकाणी आवश्यक बंदोबस्त आणि गस्त ठेवण्यात यावी अशी सूचना करण्यात आली आहे. अफवा पसरू नये याची काळजी घेण्यास सांगण्यात आलं आहे. तसंच समाज माध्यमावर देखील पोलिसांचं लक्ष असणार आहे. ऑल आउट आणि कोम्बिंग कारवाई देखील वाढवण्याच्या सूचना या बैठकीत देण्यात आल्या आहेत. ठाणे जिल्ह्यातील सतर्कतेच्या पार्श्वभूमीवर जिल्ह्यात सुरक्षा व्यवस्था अधिक मजबूत करण्यात आली आहे. जिल्ह्यातील संवेदनशील ठिकाणं, महत्त्वाच्या इमारती आणि गर्दीची ठिकाणं आवश्यक पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. प्रशासकीय यंत्रणांनी जिल्ह्यातील विविध भागात मॉकड्रिल आयोजित करून कोणत्याही धोकादायक घटनेचा सामना करण्यासाठी तयारी ठेवली आहे. जिल्ह्यात कोणतीही संशयास्पद हालचाल आढळल्यास त्वरित पोलिसांना माहिती देण्याचे आदेश देण्यात आले आहेत.